संत नामदेव महाराज यांनी वैश्विक एकात्मता टिकवण्याचं काम केलं, त्यामुळे पंढरपुरात नामदेव महाराजांचं भव्य स्मारक उभारलं जाणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. संत नामदेव महाराज आणि संत जनाबाई महाराज यांच्या तीनशे पंचाहत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी ते आज पंढरपुरात आले होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संत नामदेव पायरीची विधिवत पूजा आणि महाआरती झाली. त्यानंतर त्यांनी पांडुरंगाचंही दर्शन घेतलं. उपस्थित भक्त मेळाव्यातही मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. नामदेव महाराजांचं खरं स्मारक त्यांच्या विचारात असून त्यांचे विचार आणि साहित्य राज्यातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सामाजिक समरसता आणि एकात्मता टिकवण्याचं काम संत नामदेवांनी मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावण्याच्या पूर्वीच भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करून केलं होतं असं ते यावेळी म्हणाले. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह संत नामदेव महाराजांचे वंशज देखील उपस्थित होते. पंढरपूर विकास आराखडा इथल्या सर्व लोकांना सोबत घेऊन केला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज पंढरपुरात वार्ताहरांबरोबर बोलत होते. श्री विठ्ठलाचं मंदिर आहे, त्या मंदिराचा आणि संपूर्ण परिसराचा विकास करणं हे ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. या आराखड्यादरम्यान कुणाचंही नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल. काही ठिकाणी कारवाईची गरज भासली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना समाविष्ट करून घेतलं जाईल असं ते म्हणाले.